खेड केसरी पैलवान दीपक डोंगरेंचा पट्टा सुरू करा.
कुस्तीला सुरुवात.
2 मिनिटाच्या 2 फेऱ्या.
कुस्ती सुरू. 2-2 मिनिटाचे 2 राऊंड.
स्टार्ट. सुदर्शन कोतकर महारुद्र काळेल पहिला पुकार. पटकन या, ही कुस्ती अवघ्या 4 मिनिटात संपणार आहे, पूर्ण वेळ घेतला तर. सुदर्शन कोतकर महारुद्र काळेल, चला महारुद्र पैलवान आलेले आहेत. सुदर्शन कोतकर कुमार खेड केसरी किताबाचा मानकरी कोण होणार, त्यासाठी चांदीची गदा पैलवान अक्षय गावडे सहसचिव घेऊन फिरतायत. अक्षय घाला पट्टा तुमच्या गळ्यात आता. सुदर्शन कोतकर महारुद्र आले. महारुद्र आखाड्यावर या, चला तुम्ही वरती.
शाबास.
फायनलचे पैलवान आपणही तयारी लागा. अरुण खेंगले विरुद्ध विशाल वाळुंज.
दोन्ही पैलवान तयारीला लागा. चला कुस्ती करा. महारुद्र आखाड्यात आलेला आहे सुदर्शन कोतकर पैलवान, आत या.
सुदर्शन कोतकर पहिला पुकार. या कुस्तीचे फक्त 2 मिनिटं बाकी आहे, तुमच्याकडे तेवढाच वेळ आहे. चला.
शाबास. ओ
हो,
फ्रंट चालतो. पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे. आणि
आणि ओ ए चप्पल, ए चप्पल,
शाबास शाबास शाबास.
निकाल घ्या. रोहन बारमुख कुमार खेड केसरी किताबाचा मानकरी रोहन, निकाल घ्या. निकाल जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत विजय नाही. आणि रोहन बारमुख कुमार खेड केसरी किताबाचा मानकरी. थांबा थांबा, आनंदानं हुरळायचं नाही, पराभवानं खचायचं नसतंय.
सर इकडे इकडे, सर इकडे, ए इकडे बघ रे.
सुदर्शन कोतकर दुसरा करा की टाळ्या.
अगेन अगेन, अजून एकदा.
रोहन एकदा.
एक बार, एक बार. हाय बघ. शाबास.
शाबास.
हो, मॅगी खाऊन पैलवान होत नाही, कॅडबरी.
जोग महाल व्यायामशाळेचा रोहन बारमुख पैलवान आदर्श गुंड आणि हार्दिक गुंडचा पट्टा विजय झाला. कुमार खेड केसरीचा मानकरी, चांदीची गदा, किताब आणि रोख स्वरूपाचं बक्षीस.
6000. सर साईडला सर इथे.
आणि ट्रॅकसूट. द्वितीय क्रमांकाला 6000 ट्रॉफी आणि टी शर्ट आला सुदर्शन कोतकडे याला. कडा अप्पर कडा.
चला.